आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना सेवानिवृत्तांची सेवा हीच परमेश्वर सेवा मानणारी एकमेव संघटना. चांदवड महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अधिकारी संघटना ही सेवानिवृत्तांची सेवा हीच परमेश्वर सेवा मानणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना असून सेवानिवृत्तांचे शासन दरबारी प्रलंबित असलेले अनेक प्रश्न संघटनेने सोडवले आहेत, असे प्रतिपादन संघटनेचे राज्य अध्यक्ष श्री मधुकर जंगम यांनी केले. चांदवड येथील रेणुकामाता हॉल येथे झालेल्या संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र खानदेश विभाग त्रैवार्षिक अधिवेशनात ते अध्यक्ष स्थानावरून बोलत होते. यावेळी मंचावर संघटनेचे राज्यभरातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, सेवानिवृत्तांचे प्रश्न सोडविण्यासाठी संघटना वेळोवेळी आंदोलन व न्यायालयीन लढा लढत आहे. सरकार दरबारी आपले गाऱ्हाणे मांडणे अलीकडे जिकिरीचे झाले आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आता कोर्ट कचेऱ्यांचे करणे खूपच वेळखाऊ झाले आहे. तरीही संघटना हा लढा लढत आहे. आपल्या संघटित राहण्याचे यश आहे. उपदान अंशराशीकरण, गटविमा परतावा, वेतन त्रुटी, वेतन आयोग त्रुटी इत्यादी प्रश्न दिवाळीपूर्वी मार्गी लागतील, असे त्यांनी उपस्थितांना याप्रसंगी सांगितले. अधिवेशनास नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर जिल्ह्यातून प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याचे प्रास्ताविक विभागीय अध्यक्ष दादाजी काकडी यांनी केले, तर चांदवड तालुका अध्यक्ष अशोक बडोगे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या अधिवेशनास राज्य उपाध्यक्ष सोन्याबापू थोरात, राज्य सदस्य प्रकाश वैष्णव, नाशिक जिल्हा अध्यक्ष दिलीप दहिफळे, धुळे जिल्हाध्यक्ष नानासाहेब बोरसे, नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष डी के नाईक, जळगावचे जिल्हाध्यक्ष भगवान वाघ आदींनी मनोगत व्यक्त केले. या अधिवेशनास उत्तर महाराष्ट्रातील महिला पदाधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी मांडलेल्या प्रश्नांवर मान्यवरांची उत्तरे दिली. चांदवड शाखेचे नंदुभाऊ पगार, यशवंत गवारे, एकनाथ बच्छाव, पुंडलिक भारती, दिलीप निकम, इसामिया शेख, वा ग सोनवणे, वासुदेव खैरनार यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. जनार्दन देवरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर अशोक अण्णा बडोगे यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे.